थाळी येऊन लागली एकदम व्लॉग स्टार्ट असतानाच.
कहानी है तुझसे मेरी है।
Welcome back to channel, welcome back to new video. Vlog start करतोय घाटकोपरमधनं. आता चाललोय, आज अक्षय तृतीय होतं, अक्षय तृतीय आणि घरी जाऊ नाही शकलो. पुरणपोळी आणि aamras सीझन्स फर्स्ट एन्जॉय नाही करू शकत आहे आपण मुंबईत असल्यामुळे, पण हार मानायची नाही, आपण ते सेलिब्रेशन इथं पण करू शकतो. सो आपण चाललो आहे दादरला एका फेमस हॉटेलमध्ये. सो बघू काय होतं तिथं. Let's go. आता आम्ही ऑलरेडी लेट झालो आहे, सो निघू डायरेक्ट तिथं दादरला पोचल्यावर कुठे चाललो काय चाललोय. ट्रेनची वाट बघून बघून थकतो इथं, पण ट्रेन काही येत नाही. काय माहिती कधी येते, पण यायला पाहिजे लवकर, कारण ऑलरेडी खूप लेट झाले. It's almost nine. Let's see कधीपर्यंत येते. फायनली दादरचं फ्लॉवर मार्केट आणि आता जाऊ डायरेक्ट हॉटेलकडे फास्ट फास्ट. तर आलोय आपण हॉटेलला. समोर शिवसेना भवन आणि इकडं पाठीमागे आपलं हॉटेल. सो वेटिंग आहे, बघू किती वेळ लागतो. एक तास सांगितलंय, क्रेजच एवढी आहे नाही का हॉटेलची, आणि त्यात अक्षय तृतीय म्हटल्यावर संपला विषय. पण बघू किती वेळ लागतो, may be within one hour होईलच. Let's see, बघू. तोपर्यंत शिवसेना भवन आणि दादरचा व्ह्यू बघत राहू. फक्त aamras पुरी खायची. काय वाटतं बाकी? किती वेळ लागेल माहीत नाही, पण बघू आता, थांबावं तर लागेल, चॉईस नाही. ॲक्च्युली मध्ये झाल्यानंतर बोलणार होतो, पण इथंच बोलावं लागेल. अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. मी ॲक्च्युली म्हणजे हॉटेलमध्ये गेल्यावर बोलणार होतो, आपलं नाव घेतलं नाही अजून, पण एवढी वेटिंग आहे इथं, इथं बसण्यातच वेळ जातोय. पण आता ऑप्शन नाही. विषय रसपुरीचा आहे, अर्थात तो मध्ये गेल्यानंतर सस्पेन्स तोडायचा होता, पण सस्पेन्सची वाट लागली. पण ठीक आहे, चालते. बघू आता किती वेळ लागतो. अजून एक तास सांगितला होता, अर्धा तास झाला, अजून अर्धा तास बाकी. तिकडं मागे चालू आहे नाव घेणं, त्याचं नाव घ्या नाव घ्या करत होते सगळे. बघतो ना जाऊन किती वेळ लागतो. वर टेबल वगैरे ग्रॅब करू. बघू. यस, पोचलो आपण आणि समोर हे आपलं हॉटेल स्वादिष्ट सेवेची, म्हणजे आस्वाद नाव आहे हॉटेलचं. आणि मेन्यू म्हणजे मेन्यू म्हणायचा गेला तर हा आपला मेन्यूचा डायरेक्ट हे चैत्र थाळी, पुरी चपाती, फणसाची भाजी, काजूची उसळ, बटाटा सुकी भाजी. मेन फोकस आपला आमरसवर आहे, ज्याच्यासाठी आपण आलोय. aamras आपलं अक्षय तृतीयाचं सर्वात महत्त्वाचं आहे. पुरणपोळी तर नाही याच्यात, बट aamras आहे, सो ते ट्राय करायचं होतं. आणि हा याचा मेन्यू कार्ड आहे, खूप काही आहे मेन्यूमध्ये.
पण आपला फोकस डायरेक्ट या चैत्र थाळीवर होता, अक्षय तृतीयेची स्पेशल थाळी. सो दिली ऑर्डर. प्राईज वगैरे आपण लास्टला डिसाईड करू आणि रिव्ह्यू पण देऊ की कसा होता सगळा आणि किती चांगलं किंवा म्हणजे काय क्वालिटी आहे ॲक्च्युली या फूडची. सो लास्टला आपण ते सगळं रिव्ह्यू देऊ प्रॉपर. कलकल खूप आहे, गोंधळ खूप आहे, पण ठीक आहे, वेटिंग तेवढीच होती. ॲम्बियन्स ॲम्बियन्स खूप भारी इथला, म्हणजे एक नंबर. म्हणजे ॲम्बियन्स बघू शकता तुम्ही असं आहे, असं सगळं आहे. सो आता थाळ्या ऑर्डर केले, लेट्स आल्यावर बघू, सांगतो सगळं कसं आहे काय आहे. बरं, असा आपला मिरर आहे आणि समोर आपले सेट लोक. हे सगळं ठीक होतं, पण हे कोबीची पचडी काय आहे ते नाही कळत आहे. आणि दुसरं पुरी चपाती, फणसाची भाजी, काजूची उसळ, काजू काजूची उसळ काजूची उसळ सर्वात जास्त खाईल मी, कारण आता सध्या ट्रेंडिंगला आहे नाही का हे नाव. सो आणि दुसरं aamras, आंबेडा, आमरससाठी ज्यासाठी आलोय ते तर खाणारच. पण दुसरं आपलं काजूची उसळ, ते सर्वात फेवरेट काजूची उसळ जेवण आहे आपलं आता काजू. सो काजूची उसळ खाऊ, बघू अजून काय काय. हे कैरीचं पण आलंय, पण अजून काही टेस्ट टेस्टिंग वगैरे केली नाही.
करून घेऊ, एकदम गोड आहे.
शेठ लोक जरा बिझी आहेत आणि आपली थाळी येऊन लागली एकदम लॉक स्टार्ट असतानाच पद्धतशीर अशी थाळी आपली. सो याच्यात aamras कुठे शोधू, बट हे सगळं असं आहे. पुरी, बटाट्याची भाजी, aamras, हे काय काय माहिती याच्यात याच्यातलंच आहे पण जे काय ते हे सगळ्या भाज्या. ओ my God. आणि हे सगळं मेन्यू तुम्ही बघू शकता, हा बघून घ्या आणि त्यानुसार हे लावा. आता मी खातो पद्धतशीर आणि मग डायरेक्ट नंतरच बोलतो.
चला मी चालू करू का?
चालू का रे? चालू का?
हम्म.
पुरी रस आलू द्या पद्धतशीर, म्हणजे बिलकुलच चांगलं नाही असं म्हणायचं आहे तुला, बिलकुलच चांगलं नाही असं म्हणायचं का तुला?
ग्लास रिकामा मिळेल का?
देतो
ठीक आहे.
तर आली वेळ रिव्ह्यू देण्याची. रिव्ह्यू देण्याबद्दल एकच सांगतो, एक्सपिरियन्स घ्यायची माणसाने, बस एवढंच सांगेल. आणि दुसरं म्हणजे थाळीचा विषय असा होता की भारी होती, पण त्याच्यातले काहीच पदार्थ मला जास्त आवडले, जसं की aamras puri, बटाट्याची भाजी आणि काजूची काय होती, काजू फेवरेट होतं माझं, जे की मी खाल्लं बऱ्यापैकी. आणि काजूचं काहीतरी होतं, काजूचं जे व्हिडिओमध्ये मागे दिसलं असेल तेच होतं की तो एक पदार्थ. त्याच्यानंतर काजू तर फेवरेटच आहे आपलं म्हणून, आणि aamras puri आणि बटाट्याची भाजी, that's it. आणि चौथं म्हणजे पाणी, ते फार आवडलं मला. <laughs> बाकी जे बाकीचं ते फणस बिनस होतं ते काही अहं, म्हणजे नावले नावले ऐकून होतं.
डाळ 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 अजून कैरीची डाळ नाही, कैरीची डाळ, कैरी कैरी हा कैरीची डाळ.
हम्म फणसाची डाळ, कैरी, कसली कैरीची, कैरीचं पण होतं.
अरे डाळ पण कैरीची होती. तू फोटो काढलाय त्याचा बघ.
हां ठीक आहे ठीक आहे असेल, पण बाकीचं तर काही एका एक पण गोष्ट धडाची धडाची नव्हती. म्हणजे असं नाही की अन्नाला नाव ठेवलं पाहिजे, पण वरती वरतीट नव्हतं.
कढी कशी होती ते पण सांग.
हां कढी कढी तर एकदम एक्सक्लुझिव्ह होती, जी मी फक्त एकच घास खाल्ली.
कढी कशी
<laughs> नंतर तिला हातच नाही लावला.
इथे आपल्या गावाकडे करतात ती कढी आणि सगळे या कढीमध्ये जमीन आसमानचा फरक.
हम्म हम्म. जमीन आसमानचा फरक होता खरंच, पण एक्सपिरियन्स महत्वाचा.
आपली कढी पिवळी असते, यांची कढी लाल लाल होती.
हां यांची लाल होती डायरेक्ट. मला तर पहिले कळालंच नाही की ही कढी आहे, नंतर याने सांगितलं तेव्हा कळालं. पण ठीक आहे, असा होता अक्षय तृतीया. <laughs> त्याच्यापेक्षा भेंडी घरी.
जेवणाला नाव नाही ठेवत आपण.
हां जेवणाला नाव नाही ठेवत ते, बट ते बोलतात ना की रिव्ह्यू द्यायचा म्हणजे एखाद्या थाळीच्या कम्पॅरिझनने जी तिची प्राईस होती ते जर सांगायला गेलं तर, म्हणजे असं जेवणाला नाव नाही ठेवते, बट किती वर्थ it होतं.
ही थाळी होती पाचशे पाचशे रुपयाची.
हम्म, पाचशे रुपयाची थाळी होती, फोर नाईन्टी फाय.
ह्याच एवढ्याच कमी एवढीच थाळी नाशिकमध्ये ती तुला तीनशे साडेतीनशे मध्ये, with quantity, with quality, with unlimited.
हम्म, नाशिकमध्ये ती तीनशे साडेतीनशेला येते. हम्म, with quantity.
He unlimited नव्हती आणि हे सगळं
हम्म, हां अनलिमिटेड नव्हती. मला पहिले वाटलं अनलिमिटेड असेल, कारण मी पुण्यातही खूप साऱ्या थाळ्या खाल्ल्या, राजस्थानी किंवा इंडियन इंडियन सुद्धा, पण होती तिथं पण होती साडेतीनशे चारशे. अं, आपला रामदेव ढाबा म्हणून आहे पुण्याला, तिथं खाल्लेली आहे मी, पण तिथं पण एवढी एक्सपेन्सिव्ह नव्हती, साडेतीनशे पे साडेतीनशे तीनशे साडेतीनशे दोनशे पन्नास अशी होती. आणि एक कोणतं होतं यार, औदुंबर का दुर्वा, हां दुर्वांकूर म्हणून होती पुण्याची पेठेतली, तिथं होती एक पाचशेची थाळी होती, ती पण वरतीच होती, पण अनलिमिटेड. इथे अनलिमिटेड पण नव्हती आणि जवळजवळ फाय हंड्रेडची होती. सो थोडं एक्सपेन्सिव्ह आहे. नाव खूप ऐकलं होतं.
पण शेवटी एकच पैसा गेला पण नाद केला.
हम्म. पैसा गेला पण नादच केला.
आणि दुसरं नाव खूप ऐकलं होतं नाही का आस्वादचं, आस्वाद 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 लई फेमस आहे असं तसं, म्हणजे दादरमध्ये किंवा ओव्हरऑल mumbai मध्ये. पण जो एक्सपिरियन्स माझा होता मे बी हां नाव मोठं लक्षण खोटं असं म्हणता येईल की, किंवा मग जे पण लोक दाखवतात व्हिडिओमध्ये किंवा मग जे सेलेब सेलिब्रिटी वगैरे जातात तेव्हा ते मे बी चांगलं क्वा क्वालिटी ठेवत असतील, इतर टायमाला नाही.
नाव मोठं लक्षण खोटं.
पण आज तर अक्षय तृतीय होतं तरी पण असं म्हणजे होतं, म्हणजे जेवण वाईट होतं असं नाही, बट अजून ते बेटर करू शकते मला तरी वाटतं पैशाच्या मानाने. म्हणजे जे ते पैसे घेत आहेत ना एका थाळीला, ते खूप काही बेटर देऊ शकताय का रे?
बरोबर, पाचशे रुपयाच्या मानाने काहीच नाही.
हम्म सो हां पाचशेच्या मानाने एवढं काहीच नाही. सो असा होता एक्सपिरियन्स, पण ठीक आहे, ओव्हरऑल मजा आली. मेन फोकस आपला पुरी रस aamras पुरीवर होता, सो तो वर्थ it होता.
मेन फोकस तर आपला ब्लॉग वरती होता. आम्ही इकडे आलेलो फक्त ब्लॉग बनवण्यासाठी, पण आमचा ब्लॉग तर गेलाच, साथ साथ आमचे पंधराशे रुपये पण गेले.
हां व्लॉग बनवण्यासाठी बरोबर. <laughs> असो नादच केला.
काय ना
आयुष्य म्हटलं की तडजोडी आल्या, जाऊ दे, एवढा काय विचार नाही करायचा, चालतंय.
काय ते
सो आता आम्ही रस्ता बघतो आणि डायरेक्ट रूमवर भेटतो.
पंतनगर रायगड चौक.
तर अशा प्रकारे आपण पोचलो वापस, आता रूमवर पोहोचूच घाटकोपर ईस्ट.
वाची कुठे आहे?
आज इकडंच मस्त आराम करू आणि व्लॉग एंड करायची वेळ आली.
आले का? दर्शा येतो बरं का.
भारी होता एक्सपिरियन्स. पुन्हा एकदा अक्षय तृतीयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. घरी असाल तर मजा करा मस्त, पुरणपोळी, आंब्याचा रस, आहा मजाच मजा. आमची तर झाली, ती कशी झाली त्या रिव्ह्यूमध्ये तुम्हाला कळलंच, बट ठीक आहे, जे पण होतं भारी एक्सपिरियन्स होता. पुरणपोळी तर नव्हती नशिबात, बट aamras puri होती. So that's it, vlog end करायची वेळ आली. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, जय श्रीराम.
से मेरी लगे तुझ संग हर एक लम्हा खो न जाऊं.